महाड तालुक्यातील आमशेत गावातून एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण झाल्याची तक्रार 15 मे रोजी महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. अल्पवयीन मुलीचे अपहरण झाल्याची घटना सर्वत्र पसरताच उलटसुलट चर्चेला सुरुवात झाली. अल्पवयीन मुलीचा शोध घेणे पोलिसांसमोर डोकेदुखी होती. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत अवघ्या 24 तासामध्ये बेपत्ता विशाखाचा शोध लावला. वडील रागावले म्हणून विशाखाने घर सोडलं आणि थेट मुंबई गाठली. मुंबईहून ती साताऱ्याला जाणार होती, अशी माहिती विशाखाने पोलिसांना दिली. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजहंस नागदिवे यांनी तपासाची सूत्रे हाती घेतली आणि या गुन्ह्याचा तपास पूर्ण केला. पोलीस उपनिरीक्षक नागदिवे यांच्या समवेत पोलीस हवालदार विनोद पवार, महिला पोलीस हवालदार निलिमा गायकवाड, महिला पोलीस कॉन्स्टेबल दिव्या दरेकर यांनी बेपत्ता मुलीच्या तपासामध्ये महत्त्वाची कामगिरी बजावली. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.